IG पोस्टवर असलेला माणूस रोख 1 लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि 50,000 रुपयाचा मोबाईल का काय घेतो. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे.
तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये पती शशांक हगवणेचे मामा अर्थात jalinder Supekar यांचा पाय आणखी खोलात गेलेला आहे. या सगळ्या प्रकरणातली आणखी एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे आरोपांच्या फेऱ्यातील IPS jalinder Supekar आहेत तरी कुठे? आरोपांवर IPS jalinder Supekar अजूनही गप्प का? हाच प्रश्न आहे, हाच सवाल आहे. त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का? jalinder Supekar यांचा राजकीय आका नेमका कोण? असे अनेक सवाल या निमित्तानं या आरोपांच्या केंद्रस्थानी असलेल्या jalinder Supekar यांच्या निमित्तानं उपस्थित होत आहेत. पुन्हा एकदा राहुल कुलकर्णी यांच्याकडे जाऊयात आणि आपली चर्चा सुरू ठेवूयात. राहुल, अनेक प्रश्न आहेत. खरं तर अजित पवार यांनी अगदी सुरुवातीला जेव्हा हे वैष्णवी हगवणे प्रकरण आलेलं होतं तेव्हा म्हटलेलं होतं की फक्त आणि फक्त ते नातेवाईक आहेत म्हणून त्यांना या चौकशीच्या फेऱ्यामध्ये आणू नका किंवा त्यांचं नाव पुढे आणू नका. आणि आता कुठेतरी त्यांना आधीच क्लीन चिट दिले की काय अजित पवार यांनी, अशी सुद्धा एक चर्चा आहे, अशी सुद्धा शक्यता आहे. नेमके इतके आरोप होत असताना स्पष्टीकरण का नाही?
खरं तर हा प्रश्न आनंद कसपटे यांनी विचारला होता. पहिल्यांदा केव्हा कळलं महाराष्ट्राला की jalinder Supekar यांचा याच्यामध्ये काही हस्तक्षेप असू शकतो? आनंद कसपटे यांनी आपल्याला एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये कशा पद्धतीनं निलेश चव्हाणनी बंदुकीचा वापर केला, कसं धमकावलं हे महाराष्ट्राला पहिल्यांदा कळालं. आणि त्यात एक ओझरता उल्लेख आला की असं म्हटलं आनंद कसपटे यांना की माझा मामा हा पोलीस दलात वरिष्ठ अधिकारी आहे आणि तो तुम्ही काही जरी केलं तरी आमच्या विरोधामध्ये कारवाई होणार नाही. तर आनंद कसपटे यांचं असं मत होतं की पहिल्यांदा जी पोलिसांच्याकडे त्यांची तक्रार दिली त्याच्यानंतरची 6 दिवस, कारण शेवटी हे प्रकरण माध्यमांनी समोर आलं, माध्यमांनी प्रश्न विचारायला सुरुवात केल्यानंतर 6व्या दिवशी ह्या प्रकरणामध्ये काहीतरी हालचाली सुरू झाल्या. 8-10 दिवसानंतर मुख्य आरोपी सापडले. म्हणून हा प्रश्न आनंद कसपटे यांना पडला होता की माझे जे मामा आहेत ते मामा वरिष्ठ पातळीवरती असल्यामुळंच ती कारवाई होत नाहीये का? आता त्या मामाचा सहभाग नंतर हळूहळू स्पष्ट होत गेला. पहिल्यांदा तर त्यांनी सरळ सरळ, आणि हे किती इलॉजिकल आहे बघा, की कनिष्ठ अधिकाऱ्यावरती jalinder Supekar यांनी ते सगळं प्रकरण ढकलून दिलं. पुणे जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक होते देशमुख, पंकज देशमुख, त्यांच्याकडे हे प्रकरण गेलं की हा हगवणे बंधूंना बंदुकाचा परवाना हवाय, त्यांनी तो नाकारला. त्याच्यानंतर खोटे सगळे पत्ते उभा करून jalinder Supekar यांच्या पुढाकारानं त्यांना ते बंदुकीचे परवाने दिले गेले. ते बंदुकीचे परवाने दिल्यानंतर ते बंदूक त्यांनी खरेदी केली, विशेषतः पहिल्या सुनेची त्यांच्या विरोधामध्ये तक्रार असताना. आता इथे त्यांचा हात स्पष्ट झाला. <coughs> माफ करा, पहिल्यांदा तक्रारीमध्ये गोंधळ आहे याच्यात हात स्पष्ट स्पष्ट दिसला, नंतर बंदुकीच्या प्रकरणामध्ये स्पष्ट दिसला, नंतर निलेश चव्हाणच्या प्रकरणामध्ये स्पष्ट दिसला. आणि हे सगळं प्रकरण सुरू असतानाच मुळात jalinder Supekar यांची एकूणच कारकीर्द कशी वादग्रस्त आहे असं सगळं दिसायला लागलं आणि मग असंख्य प्रश्न निर्माण झाले. आणि म्हणून तर तो प्रश्न आपण विचारतो आहोत की जे राजू शेट्टी म्हणतात, बरं इंटरेस्टिंगली काय, आता आपण ज्यांची एक छोटीशी क्लिप चालवतो आहोत ते सुरेश धस भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत. त्यांच्याकडे हल्ली मला वाटतं बऱ्याच प्रमाणामध्ये लोक वेगवेगळ्या पद्धतीची प्रकरणं देतात, त्यांनी त्याची पडताळणी केलीच असेल. मग नंतर नाना गायकवाडचं प्रकरण समोर आलं की ज्या नाना गायकवाड जो की पुण्यातला मकोका खाली अटकेत असलेला एक सावकार आहे, त्या सावकाराच्या संदर्भामध्ये सुद्धा जे व्यवहार झाले त्याची प्रेस कॉन्फरन्स इतर कोणी नाही, भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षांनीच पुण्यामध्ये घेतली होती 3 महिन्यापूर्वी. 3 महिन्यापूर्वीच त्यांनी सांगितलं की jalinder Supekar आणि अमिताभ गुप्ता यांनी मिळून या नाना गायकवाडावरती खोट्या केसेस केल्या. कारण ह्याच्यात पुन्हा एक दुसरा उपविभाग आहे, त्याकडे नको जायला, कारण आल्हाट कसे आले हे अजून एक स्वतंत्र प्रकरण आहे. पण आल्हाटांनी 3 महिन्याभरापूर्वीच सांगितलं होतं की जे आता चर्चेत आलंय की jalinder Supekar आणि अमिताभ गुप्ता या दोघांनी मिळून ह्या नाना गायकवाडाकडनं पैसे उकळण्याचा प्रयत्न केला आणि त्याला खोट्या प्रकरणामध्ये जेलमध्ये अडकवलं. आपण थोडीशी पडताळणी केली तेव्हा लक्षात आलं की हाही अत्यंत कुख्यात असा सावकार आहे हा नाना गायकवाड. तर हे सगळं एकत्रित जुळून येत असताना पुन्हा अंजली दमानिया यांची एक ऑडिओ क्लिप त्यांनी जी रिलीज केली ती, त्या ऑडिओ क्लिप नंतर मग जुने सगळे संदर्भ पुन्हा नव्याने जागे झाले. ते जुने संदर्भ होते राजू शेट्टी यांची प्रेस कॉन्फरन्स. मग पुन्हा राजू शेट्टी यांच्याकडे माध्यमं गेली आणि पुन्हा तेच प्रश्न उपस्थित झाले जे मला पुन्हा एकदा अंजली दमानिया यांना विचारायचे आहेत. ते पुन्हा तेच प्रश्न आहेत की या सगळ्या याच्यामध्ये गेली 4-5 महिने या दोघांचं नाव येत असताना सुद्धा आणि अलीकडे महिनाभर तर ते अधिक प्रकर्षाने येत असताना सुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जर हे अजित पवारांचं वगैरे जे नाव घेतलं जातं, हे ते कारण आहे का की ज्या कारणामुळं सुपेकरांच्या बद्दल साधी चौकशी सुद्धा होत नाही, केवळ त्यांचा एका विभागातनं दुसऱ्या विभागामध्ये ट्रान्सफर झालेला?
नाही, आता मला असं वाटतं की खरं तर गृह मंत्रालयाने ही दखल घेऊन त्यांना ताबडतोब सस्पेंड किंवा जे पण प्रोसिजर आहे त्याप्रमाणे करूनच मग चौकशी करायला हवं होतं, पण तसं झालेलं आपल्याला दिसत नाहीये. तर कमिंग बॅक टू मगाशी आपण जिथे सोडलं की ती मी स्क्रीनशॉट सगळे तुमच्याकडे पाठवले आहेत, त्याच्यात सरळ सरळ दिसतंय की बाबा बदल्या करण्यात घोटाळे, सगळ्या LCB कडनं पैसे खाल्ले जात होते.
पाठवले.
एवढंच नाही तर दिवाळीत सुद्धा त्यांना सोन्याची नाणी लागायची प्रत्येक पोलीस स्टेशनकडनं. या सगळ्या मी डिटेल्स तुम्हाला पाठवल्यात. त्यानंतर राजू शेट्टींनी जो केलेला होता प्रेस कॉन्फरन्स त्याची माहिती आपल्यापर्यंत आली आणि ती देखील मी तेव्हा ट्विट केली की हा जालिंदर सुपेकरांवर चौकशी ऑन पेपर चालू झाली आहे पण ती अस्तित्वात खरंच काही होत नाहीये. आणि त्याच्यात का, कारण पुन्हा यांचा राजकीय दबाव की बाबा अजित पवारांच्या जवळचे आहेत की काय, कारण पुण्यात इतके वर्ष काढणं हे त्यांच्या जवळचे असल्याशिवाय होऊ शकत नाही. आता जसं तुम्ही म्हणालात की कुख्यात, गायकवाड कुटुंब आहे ते खरंच कुख्यात आहेत, पण त्यांना मकोका कसा लागला? तर 45 दिवसात 13 का 14 FIR त्यांच्यावर केल्या गेल्या 45 दिवसात. आता त्या कोणी केल्या, काय केल्या, का केल्या, हा चौकशीचा भाग आहे, पण ती चौकशी लागली तर ना. तर मकोका लावण्यात आला, मग पुण्या जेलमध्ये त्यांना मारण्यात आलं म्हणून अमरावतीला नेलं. आता मी आज सकाळी त्यांचे निवृत्ती कराड नावाचे जे ॲडव्होकेट आहे त्यांच्याशी काल पण बोलले, आज पण बोलले. त्या अख्खी पिटिशनची कॉपी वाचली आणि त्याच्या पिटिशनच्या कॉपीवरनं कळतंय की तुमच्याकडे म्हणजे त्यांना एकतर स्पेशल सेलमध्ये 3.5 तास बसू दिलं गेलं आणि तुमची अख्खी संपत्ती 1,500 कोटीची आहे, त्यातले 500 कोटी 550 कोटी जर तुम्ही मला दिलेत तरच मी तुम्हाला जेलमधनं बाहेर येऊ देईन, नाहीतर बाहेर येऊ देणार नाही असं सांगण्यात आलं. म्हणजे काय बोलावं याला, की हे जर ठरवतील की एखादा श्रीमंत गुन्हेगार जर जेलमध्ये गेला तर त्या श्रीमंत गुन्हेगाराची टोटल प्रॉपर्टी किती आणि त्याचा अमुक भाग हा पोलिसांना मिळाला तरच ते जेलमधनं बाहेर येऊ शकतील.
नाही, पण तुम्हाला अंजलीताई, तुम्हाला असं वाटत नाही का की 550 कोटी रुपये जे मागितले ते जर 550 कोटी रुपये दिले की दिले नाही याची काही तपशील आता आपल्याकडे नाही आहेत.
हा
खरं तर चौकशीसाठी हे पण चांगलं ग्राउंड आहे. हे बघा, आता jalinder Supekar आपल्याशी दिसतायत बसताना, माध्यमं त्यांना बोलण्याचा प्रयत्न करतायत, NDTVच्या प्रतिनिधींना ते बोलत नाहीये. परंतु मुंबईतली दृश्य आहेत ऋतुजा.
हो, ही मुंबईतली दृश्य आहेत.
नाही नक्कीच. हा अच्छा,
अंजलीताई, आपण बोला, आपण मुद्दा पूर्ण करा.
नाही, आणि यांना बोलण्याची गरज आहे. जी जी. तर यांच्यावर 2023 म्हणजे 19 ऑगस्ट 2023 ला jalinder Supekar हे अमरावतीत गेले होते. तितके तास ते अमरावतीत जेलमध्ये होते की नाही, खरं तर याचा सगळे डिटेल्स पण काढू शकतो आपण, पण तशी ती चौकशीच न होता आता या गायकवाड, आपल्याला त्या व्यक्तीबद्दल काहीच बोलायचं नाही कारण तेही तितकेच कुख्यात होते. तर आत्ताच्या घटकेला जी माहिती आपल्यापर्यंत येते की या गायकवाडांना कोर्टाची ऑर्डर होती, ते मला वाटतं काही व्हीलचेअरवर असतात, 75 वर्षाचे आहेत म्हणून त्यांना बेल मिळण्यासाठी त्यांनी जेव्हा अप्लाय केलं, कोर्टाने त्यांची मेडिकल व्हावी अशी माहिती घेतली आणि कोर्टाने ऑर्डर दिली. तर कोर्टाच्या ऑर्डरला सुद्धा 7 ते 8 महिने त्याच्यावर काही केलं गेलं नाही की यांचा छळ करायचा आणि यांच्याकडनं पैसे काढायचे. हे जेव्हा मला आता त्यांच्या ॲडव्होकेटनी सांगितलं, आता ती त्यांची बाजू असू शकेल पण चौकशी झाली पाहिजे. माझं तर तेच म्हणणं आहे की चौकशी झाल्याशिवाय खरं काय ते कसं कळणार. आणि
मी एक मिनिटासाठी तुम्हाला अंजली एक मिनिटासाठी थांबवतो, एक मिनिटासाठी तुम्हाला थांबवतो.
इतर जी माहिती आली आहे की